नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, कशाचं झाड दिसतंय? महादेवाला आवडते बेलाचं पान, शंकराला माझ्या आवडते बेलाचं पान. मित्रांनो, हे झाड लावून एक 3-4 वर्ष झालेत आणि हा मोठा बेल आहे, याचं पानच सांगते. गावरान नाही, हा थोडासा हायब्रिड आणि हा असा एवढा बेल असेल मित्रांनो. कारण ज्या बेलातून याचं बी काढलं होतं तो एवढाच होता आणि एक छोटंसं बी त्याच्यामध्ये लावलं आणि एक एवढंसंच रोपटं होतं. ते रोपटं इथं लावल्यानंतर याला पाणी दिलं, पाणी दिलं, पाणी दिलं. साधारणतः याला एक 2-3 वर्ष पाणी दिलं. आता याला पाणी देण्याचं काम नाही. याच्यामुळं मस्त इकडे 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 सगळीकडे पसरले असतील मित्रांनो. परंतु तुम्ही बघू शकता की याला काटे, भयानक काटे आहेत आणि याचे 3 पानं, तर हे असे 3 पानं असतात. आपण एक काढू. हे असे 3 पानं असतात. हे 3 पानं आपण महादेवाला, भोलेशंकराला देत असतो, म्हणजे अर्पण करत असतो. आता तुम्ही बघू शकता की हे वरती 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 तर मस्तपैकी एक नंबर वरती हे असं गेलं आहे. आणि आता ह्याची पानं कितीही वाहिले तरी शंकरजी नाराजही होणार नाही, उलट प्रसन्न होतील. कारण छोट्या रोपट्याची जर पानं वा वा म्हणजे आपण टाकत राहिलो तर त्याला पानं राहत नाही, मग प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया होत नाहीच. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये फोटोसिंथेसिस म्हणतो आणि झाड वाढून जाते. तर आत्ता याची कितीही पानं तोडले तरी वरती भरपूर सारे याला पानं आहेत, त्यामुळे फोटोसिंथेसिस होईलच आणि त्याचबरोबर आपल्याला याची थोडीफार थोडीफार तर सावली होतेच. मित्रांनो, असा हा संपूर्ण विषय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो की याला आता एक वर्षा 2 वर्षात मस्तपैकी याला फळं येतील. कारण आपण याची अशी ही छाटणी करू, हे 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 ह्या सगळ्या डांगा आपण काढून टाकू आणि मस्त याला असा वरती डौलदार होऊ देऊ. डौलदार झाल्यानंतर याला कालांतराने मस्तपैकी फळं लागतील. ती फळं पण तुम्हाला मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. तोपर्यंत तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा व्हिडिओ येईल, हा पण व्हिडिओ येईल आणि नवीन जो व्हिडिओ टाकेल त्याची फळं तुम्हाला दाखवेलच चाखताना. तर मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. माझे मागचे व्हिडिओ बघून घ्या आणि एकच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी. धन्यवाद.